नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली समोर संजीवनी साठे जाऊन उभी राहते आणि तुला नक्की म्हणायचंय काय असं विचारते. तेव्हा मात्र जज साहेब अबोलीला म्हणतात की तुम्हाला पूर्ण परवानगी आहे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही स्पष्ट बोला. तर मात्र अबोली आता जज साहेबांचे आभार मानते आणि त्यानंतर मात्र संजीवनीच्या केसांना हात लावते आणि तिचं वीक ओढून काढते. त्यानंतर पुढे मात्र ती तिच्या चेहऱ्यामध्येही हात घालते आणि आता तिच्या चेहऱ्यावरचं मास्कही ओढून काढते. हे बघून मात्र आता तिथे असलेल्या जज साहेबांना खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. इकडे मात्र क्रिश आणि अंकुशला खूपच आनंद होत असतो. दुसरीकडे मात्र आता दीपशिखा आणि सोबतच शिवांगी प्रचंड घाबरतात. त्यानंतर मात्र आता अबोली सांगू लागते, हाच तो चेहरा आहे जो आपल्यासमोर अगदी भोळा म्हणून वावरत असतो. आपण त्याला ॲडव्होकेट संजीवनी साठे या नावाने ओळखतो, परंतु हीच त्या शिवांगीची मावशी आहे आणि मला खात्री आहे मास्कमॅनची सुद्धा हीच मावशी आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अबोली मात्र आता कोर्टामध्ये सांगू लागते की आम्ही जेव्हा शिवांगीच्या शाळेमध्ये चौकशी करायला गेलो तेव्हा तिच्या पॅरेंट्स टीचरच्या मीटिंगमध्ये असणाऱ्या गोष्टी आम्हाला कळाल्या आणि तिथे मात्र तिची मावशी म्हणून यांचाच फोटो होता आणि त्यामुळे हे सिद्ध झालेलं आहे की त्या दोघींची हीच मावशी आहे आणि सगळ्यांच्या गोष्टीमागे हिचाच हात आहे, खरी सूत्रधार हीच आहे. आणि इकडे मात्र आता शिवांगीकडे आणि दीपशिखाकडे काही पर्याय नसतो, त्या काहीच बोलत नाही. परंतु आता संजीवनी मात्र अबोलीकडे प्रचंड रागाने बघत असते. पुढे अबोली म्हणू लागते की मला खात्री आहे की यांच्यासोबतच आता प्रश्न आहे मास्कमॅनचा, तर मला खात्री आहे ती मास्कमॅन सुद्धा हिची बहीण असू शकते आणि मला असं वाटतं आहे ती सुद्धा आत्ता या कोर्टामध्ये उपस्थित असणार. आणि हे ऐकून मात्र आता दीपशिखाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि आता तिला टेन्शन येतं की अबोली आता माझ्यापर्यंत तर नाही पोचणार ना. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.